त्याला स्वर्गातला आनंद लुटू दे, कारण आमच्या 50 पिढ्या स्वर्ग आणि नरक याच्या भीतीने आतापर्यंत बाद झाल्या. आता महात्मा ज्योतिबा फुले त्यांच्या समग्र वाङ्मयामध्ये बामणाचं कसं त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे.
परभणी येथे घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा, Republican Party of India Doctor Rajendra Gavai गट व बहुजन समाज पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपले म्हणणे समाजमाध्यमावर मांडून आपापल्या भूमिका स्पष्ट केल्या.
जय भीम. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सातारा जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलं. ज्या निवेदनामध्ये परभणी या ठिकाणी आमच्या सोमनाथ सूर्यवंशी या एका आंबेडकरी कार्यकर्त्यावर ज्या पद्धतीनं प्रशासनानं त्याचा खून घडवून आणला, याच्या निषेधार्थ आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.
तर मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका आणि बहुजन समाज पार्टी बहनजी मायावती यांच्या पक्षाची सातारा जिल्हा प्रभारी. लोकसभेमध्ये केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची खिल्ली उडवली. याबद्दल त्यांनी बहुजन समाजाच्या सर्व लोकांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी मागावी आणि केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा.
सैनिकांच्या वतीने परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा तीव्र स्वरूपात निषेध करतो आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांना भावपूर्ण विनम्र अभिवादन करतो. खरं म्हटलं तर परभणीमध्ये पोलिसांनी सुपारी घेऊन स्वतःची कृष्ण कृत्य झाकण्यासाठी या सोमनाथ सूर्यवंशीचा खून केलेला आहे. त्या 3 पोलीस अधिकाऱ्यांवरती पहिल्यांदा खुनाचा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर काल आपण पाहिलं असेल, देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा अनादर करणारं जे वक्तव्य केलं, याच्याविषयी चिंता व्यक्त करणारी आमची ही आजची एक बैठकही होत आहे. त्याचबरोबर बीडमध्ये ज्या पद्धती एका सरपंचाचा मृत्यू होतो, जे खून होतो, या सगळ्या गोष्टींमुळे राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या संदर्भामध्ये प्रशासनाला जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही या संदर्भातील निवेदन देऊन याच्यातील चिंता व्यक्त करण्याबरोबर येणाऱ्या काळातले धोके ओळखून प्रशासनानं काम करावं, अशा पद्धतीचा एक इशारा आम्ही प्रशासनाला दिलेला आहे.
त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करा, त्यांना तात्काळ बडतर्फ करा आणि निवृत्त न्यायाधीशामार्फत याची सखोल चौकशी करा, निपक्षपातीपणे चौकशी करा, ही आमची प्राधान्यानं मागणी आहे.
कारण आमच्या 50 पिढ्या स्वर्ग आणि नरक याच्या भीतीने आतापर्यंत बाद झाल्या. आता महात्मा ज्योतिबा फुले त्यांच्या समग्र वाङ्मयामध्ये बामणाचं कसं पण स्पष्टपणे लिहिलेलं आहे. त्यामुळे देवदेव खेवखेव करून पोतराजाच्या गळ्यामध्ये 33 कोटी द्यावं, आरंभ यायचा डोलारा डोक्यावरती कोण फिरणाऱ्याला जेवायला भेटायला. हे केंद्रीय गृहमंत्री पदावरती तू बसलाईस, ह्यो बाबासाहेबांची पुण्य आहे. तुला बाबासाहेबांची एवढीची अलर्जी असेल, पदाचा राजीनामा दे आणि रस्त्यावरती ये. आम्ही निषेध नोंदवतोय आणि याच गोष्टीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयापाशी आम्ही तीव्र भावना व्यक्त केलेला आहे.
संविधानिक पदावर असताना सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही खिल्ली उडवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. तुमचे जरी ते दैवत आहेत तरी तुम्ही मान्य करत नाही, पण आमच्या सगळ्यांचे ते दैवतच आहे. आज तुम्ही पार्लमेंटमध्ये बसून पण तुम्ही खिल्ली उडवता. हे पार्लमेंट आणि कोणतीही संविधानिक पदाची जागा असते ती फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच तुम्हाला दिलेली आहे आणि तुम्ही त्यांचा मान ठेवत नाही म्हणजे ही खूप चुकीची बाब आहे. आणि तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान आणि अपमान केला आहे तर माफी मागावी आणि मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. धन्यवाद.